Comscore नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Eknath Shinde यांना पंख कधीच नव्हते. तुमच्या माहितीसाठी ते उड्या मारायचे फक्त, त्यांना कधीही पंख नव्हते, त्याच्यामुळे ते कधी उडालेच नाहीत. त्यांच्या फक्त बेडूक उड्या होत्या, उंच उड्या होत्या. पंख असलेला माणूस हा गरुड झेप घेतो, अशा प्रकारच्या घाणेरडे कृत्य करत नाही. त्याच्यामुळे त्यांना पंख होते आणि पंख छाटले हे काय मला मान्य नाही. हा, त्यांच्या उड्यांना बंदी घातली.
राऊतसाहेब, आणखी एक होतं की काल विधान परिषदेमध्ये अनिल परब यांनी भाषण करताना काही संदर्भ दिले, ज्यात छत्रपती संभाजी महाराजांचाही भाषणात उल्लेख होता. मग राज्यपालांच्या अभिभाषणातून संभाजी महाराजांचा उल्लेख वगळणं वगैरे वगैरे असे सगळे संदर्भ देत असताना त्यांनी एक विधान केलं की कशा प्रकारे त्यांचाही छळ झाला, ईडी, सीबीआय अशा माध्यमातून नोटिसेस बजावून त्यांना पक्षांतर करण्यासाठी मजबूर केलं गेलं.
नाही, झालंच ना, हे झालंच, हे झालं. ते समोर एक तुमच्या मूर्तिमंत उदाहरण आहे ना, याच वास्तूमध्ये माझा छळ करत होते ना ईडीवाले येऊन, इथेच तुमच्या समोर, इथूनच मला अटक करून तुरुंगात घेऊन गेले, माझा काही संबंध नसताना कोणत्याही प्रकरणाशी. अनिल परब यांना त्रास झाला, रवींद्र वायकर यांच्यावर तर ईडीने दबावच टाकला होता पक्षांतर करा म्हणून एकनाथ शिंदेनी ईडीच्या माध्यमातून. जे घाबरले नाही, ज्याने छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी राजे आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श बाळगला, ते शरण गेले नाही. आणि जे नामर्द होते, डरपोक होते, ते पळून गेले. तर त्याच्यावर आता काय चर्चा करायची? बोले हिंदी में काय.
राऊतसाहेब, एक फक्त मराठीत आहे. काल महाविकास आघाडीची मोठी बैठक यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये पार पडली. sharad pawar, Uddhav Thackeray, तुम्ही स्वतः महायुतीचे, महाविकास आघाडीचे अनेक आमदार या बैठकीला उपस्थित होते. नेमकं काय ठरलंय, काही निर्णय झाले आहेत का, काय स्पष्टता त्या बाबतीतली देऊ शकाल?
काल यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये महाविकास आघाडीची बैठक झाली. सर्व विधानसभा, विधान परिषदेचे सदस्य उपस्थित होते. माननीय sharad pawar साहेब असतील, काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी असतील, माननीय उद्धवजी असतील, जयंतराव पाटील, आमचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे, भास्कर जाधव, सगळे सगळे प्रमुख नेते तिथे उपस्थित होते. सगळ्यांनी जरी आपली संख्या 50 असली तरी ही संख्या एक ताकदीची संख्या आहे. एक गृहीत धरून आपण विधिमंडळाच्या सभागृहात लढा दिला पाहिजे, एकजुटीने राहिलं पाहिजे, सरकारला अडचणीत आणणारे प्रश्न उपस्थित केले पाहिजे. या संदर्भातले योग्य मार्गदर्शन तिथे अनेक अनुभवी नेत्यांनी केलं आणि भविष्यामध्ये अशा प्रकारच्या बैठक महिन्यातून एकदा तरी आपण घ्यावी ही सूचना तिथे मान्य करण्यात आली.